शेतकरी मित्रांनो, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला या ठिकाणी शिवार फेरीचं आयोजन वीस, एकवीस आणि बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये होणार आहे. म्हणजे विद्यापीठाच्या प्रक्षेत्रावर पंचवीस एकरात तीनशेहून अधिक खरीप पिकांचे प्रत्यक्ष प्रात्यक्षिक आहे. यामध्ये आपलं सोयाबीन असो, कापूस असो, उडीद, मूग, ज्वारी, जेवढी आपले पिकं आहेत, जेवढी शेतीसंबंधी कामं आहेत, पिकं आहे, शेळीपालन, दुग्ध व्यवसाय, आपलं कुक्कुटपालन, सविस्तर माहिती आहे आणि प्रत्यक्षात आहे. आता या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीनच्या ज्या व्हेरायटी आहेत, ज्या वर्षी बोलबाला आहे, ते म्हणजे हे पिकेवीची पिटेवीची अंबा. आता जबरदस्त एक व्हेरायटी आहे त्या ठिकाणी इथं आलेली आहे. पहा, शेंगा शेंगा पूर्ण जबरदस्त प्लॉट त्या ठिकाणी हा बसलेला आहे. आणि हे जे शिवार फेरीचं एकमेव उद्देश असा आहे की या हे जे प्लॉट पाहून शेतकरी बांधवांनी आपल्या वावरात, आपल्या शेतात असे प्रयोग त्या ठिकाणी करावे, यासाठी विद्यापीठाने हे शिवार फेरीचं आयोजन त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि दरवर्षी हे शिवार फेरी असते. तुम्ही जर यावर्षी येऊ शकले नाही तर बिंदास काही टेन्शन घेऊ नका. आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घर बसल्या आपण हे शिवार फेरी पाहत असाल. तुम्हाला फक्त एकच काम करायचं आहे, सबस्क्राईब करून घ्या चॅनलला, म्हणजे कामाचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येणार आहे. त्यानं त्यानंतरची दुसरी चांगली व्हेरायटी म्हणजे सुवर्ण सोया. ही व्हेरायटी आपण मागच्या वर्षीसुद्धा शेतकरी बांधवांना सांगितली होती. खूप चांगल्या पद्धतीने ही व्हेरायटी आहे. हे बघा, आणि याला हे जे शेंगा आहे हे केसाळ आहे, म्हणजे अळीचा प्रादुर्भाव याच्यावर होणार नाही. हे पहा, आता हे फक्त एक सिंगल झाड आहे. खूप जबरदस्त पद्धतीनं प्लॉट सुवर्ण सोयाचा त्या ठिकाणी बसलेला आहे. जेवढेही नवीन व्हेरायटी असो, जुनी असो, अपडेट वाण असो किंवा कुठले व्हेरायटी नवीन येणार आहे, त्या प्रत्यक्ष डेमो या ठिकाणी आहे. आणि सोयाबीनच्या तर शेकडो व्हेरायटी आहे त्या ठिकाणी इथं आहे. संपूर्ण हे जे क्षेत्र आहे पूर्ण सोयाबीनमुळे भरलेलं आहे. आता हे फुले संगम आहे, खूप चांगल्या पद्धतीनं वाढसुद्धा झालेली आहे आणि तेवढ्याच पद्धतीनं शेंगासुद्धा लागलेल्या आहेत. हे पहा, फुले संगम असो, आंबा असो, किमया असो, सुवर्ण सोया असो. आता हे फुले किमयाचा स्टॉल आहे, म्हणजे प्लॉट आहे आणि फुले किमयासुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं इथं आलेलं आहे. हे पहा, हे फक्त एक दोन झाडं इथं पहा, जबरदस्त फुले किमयाचा प्लॉट बसलेला आहे. त्यानंतर मागच्या वर्षी ज्या सोयाबीननी शेतकऱ्या बांधवांना चांगलं उत्पादन दिलं ते म्हणजे फुले दुर्वा. फुले दुर्वाचा प्लॉट आपण पहा, खूप चांगल्या बऱ्यापैकी यावर्षी बसलेला आहे. तर अशा पद्धतीनं हे जे नवीन व्हेरायटी आहेत त्या ठिकाणी आलेल्या आहेत. आणि अशा पद्धतीनं शेतकरी बांधवांनी शिवार फेरीची पाहणी केली तर भविष्यात शेतकरी मागे राहणार नाही. म्हणजे आपल्या वावरात आपण डेमो केला तर खूप कालावधी लागतो आणि एक दोन पिकाचे काला आपण डेमो करू शकत नाही. इथं तीनशेहून अधिक खरीप पिकांचे प्रत्यक्ष प्रात्यक्षिक आहे, म्हणून यामधले डेमो पाहून आपण आपल्या वावरामध्ये प्रयोग करू शकतो. हे एम एस सहाशे सातशे एकतीस त्या ठिकाणी वाण आहे. लहान वाढणारे, उंच वाढणारे, जवळपास सर्वच व्हेरायटी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. हे सातशे पंचवीस आहे.
तीन दिवसीय हे शिवार फेरी दरवर्षी विद्यापीठामध्ये याचं आयोजन असते. आता हे पूर्व आहे, हे सुद्धा एक चांगली व्हरायटी आहे, पी टी के वीचीच आहे. आणि आजसुद्धा शेकडो शेतकरी या शिवार फेरीमध्ये आलेले आहेत शिवार फेरी पाहण्यासाठी. भुईमुंग भुईशेंगचे सुद्धा प्लॉट, डेमो प्लॉट त्या ठिकाणी इथं आहे. आता हे पूर्णपणे भुईमुंगचे प्लॉट आहेत. म्हणजे येणाऱ्या काळात भुईमुंग कसा राहील, कालावधी किती आहे, सरासरी उत्पादन किती आहे, हे सविस्तर माहिती आपल्याला या शिवार फेरीमध्ये पाहायला मिळते. संपूर्णपणे ते ज्या ज्वारी असेल, भाजणी असेल किंवा आपला चारा असेल, कुठला चारा पेरायला पाहिजे याची माहिती शिवार फेरीमध्ये आपल्याला आहे. आता एक एक करून आपण सर्व या व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न करू. कमी खर्चाचं पीक म्हणजे तीळ पीक, म्हणजे फवारणी कमी, नियोजन थोड्याफार प्रमाणात केलं चांगलं उत्पन्न येते. ते सुद्धा डेमो प्लॉट या ठिकाणी आहे. सूर्यफूलचे नवीन व्हेरायटी असो, ती सुद्धा व्हेरायटी इथं आहे. आता मागच्या वेळेस बऱ्याचशा आपल्या विदर्भात सूर्यफूलची लागवड होत होती, परंतु आता थोडी कमी आहे. तर हे सुद्धा शिव यामध्ये आहे शिवारफेरीमध्ये. ही मक्काची पी टी के वीची आरंभ व्हेरायटी आहे, म्हणजे नव्वद शंभर दिवस कालावधी आहे आणि पंच्याण्णव ते एकशे एक क्विंटल हेक्टरी उत्पादन यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर ज्वारी, रब्बी हंगामात शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणात ज्वारीचं उत्पादन त्या ठिकाणी घेतात. एकशे दहा ते एकशे पंधरा दिवस कालावधी आहे आणि अठ्ठावीस ते तीस क्विंटल हेक्टरी पर्यंत सांगितलेलं आहे. त्यानंतर शेतकरी बांधव याचं उत्पादन आता कमी प्रमाणात घेऊन राहिले, ते म्हणजे आपला मूग. नवीन व्हेरायटी आहे, खूप चांगल्या पद्धतीनं, जबरदस्त पद्धतीनं मूग आलेला आहे. हे पहा, धान, आपलं धान असेल, बाजरीचं पीक आहे आणि प्रत्येक जे आपलं हे आहे कणूस आहे हे झाकलेलं आहे, याला कव्हरट केलेलं आहे. म्हणजे भविष्यातील तंत्रज्ञान जे आपण म्हणतो त्या ठिकाणी आपल्याला पाहायला इथं मिळते. खूप चांगल्या पद्धतीने हे शिवार फेरीचं आयोजन विद्यापीठ दरवर्षी करते आणि प्रत्येक शेतकरी बांधवांनी हे शिवार फेरी पाहायलाच पाहिजे. <clears throat> म्हणजे आपल्या बुद्धिमत्तेत अजून चांगल्या पद्धतीनं भर पडते. आणि फळझाडे असो किंवा फळपिके असो याला प्रत्येक सापळा पीक म्हणून झेंडूचा वापर केलेला आहे. म्हणजे जेवढी रसशोधक कीड असेल हे पहिले झेंडूवर अटॅक करीन, नंतर आपल्याला समजेन की रोग कुठला तरी आलेला आहे. तूर पिकाचे नवीन वाण त्या ठिकाणी पी डी के व्ही असल्याच्या खूप चांगल्या पद्धतीनं वाण सध्या जर दिसू राहिलं. आणि विशेष म्हणजे यांनी काय केलं की अंतर कमी केलेलं आहे. आता अंतर पाहिलं तर साडेतीन फुटाचं अंतर त्या ठिकाणी दिसते, साडेतीन बाय सहा इंचावर लागवड केलेली आहे. म्हणजे नवीन प्रयोग आहे आणि अंतर केल्याने झाडं जास्त बसतात, उत्पादन चांगलं येते आणि निखळ कोरी तूर आहे. जर आपण पाहिली तर हे सुद्धा सुद्धा नवीन पी के व्हीची तारा व्हरायटी आहे. तुरीचे तर खूपच चांगले प्लॉट त्या ठिकाणी आहेत आणि खालूनपासून ब्रँचेस आहेत. आपण जर पाहिलं तर हे बेडवर तूर लागवड आहे आणि खालूनपासून ब्रँचेस आहे. खूप चांगल्या पद्धतीने डेमो प्लॉट आहे आणि अंतर जर पाहिलं तर बेडवर लागवड आहे. फुले तृप्ती ही व्हरायटी आहे. बऱ्याचशा तूर पिकाच्या व्हरायटी आहेत, म्हणजे असं कुठलंच पीक नसेल ज्याची लागवड त्या ठिकाणी डेमो प्लॉट म्हणून नाही. आणि या शिवार फेरीचा उद्देश हेच आहे की या ठिकाणी आपण हे डेमो प्लॉट पाहून आपल्या वावरात असा प्रयोग करावा, त्यासाठीच हे काम विद्यापीठाने केलेलं आहे आणि खूप चांगल्या पद्धतीनं शिवार फेरीचं आयोजन आहे. हे तूर गोदावरी त्या ठिकाणी आहे, एकशे साठ ते एकशे पासष्टचा कालावधी आहे. निखळ तूर आहे, हे सुद्धा तूर आहे, B D N P H. शेतकरी मित्रांनो, आपण शिवार फेरीला येऊ शकत नाही म्हणून व्हिडिओच्या माध्यमातून हे आपण दाखवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. व्हिडिओ आपल्याला आवडला असेल लाईक करा, शेअर करा, आपल्या ग्रुपमध्ये शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा, म्हणजे कामाचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहणार आहे. धन्यवाद. या व्हिडिओमध्ये थांबणार आहे आपण, परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. जय जवान जय किसान.